नंदुरबार शहरातील करण चौफुली परिसरात पुन्हा डंपरच्या धडकेत गर्भवती महिलेचा मृत्यू, तर पती गंभीर जखमी. सविस्तर वृत्त असे की दिनांक एकवीस जून दोन हजार चोवीस शुक्रवार रोजी नंदुरबार शहरालगत असलेल्या होडतर्फे हवेली गावातील प्रकाश पाडवी हा इसम पत्नी कवा पाडवीसोबत महिन्याचं किराणा आपली दुचाकी क्रमांक एम एच एकोणचाळीस एच एकतीस सोळावर घेऊन जात असताना दुपारी साडेबारा वाजेच्या दरम्यान करण चौफुलीजवळ भरधाव वेगातील डंपर क्रमांक एम एच शेहेचाळीस बी एफ नव्वद सहासष्टच्या धडकेत दुचाकीचा तोल गेल्याने कव्वा पाडवी ही गर्भवती महिला डंपरच्या चाकाखाली आली. दरम्यान तिचा जागीच मृत्यू झाला, तर पती प्रकाश पाडवी हे दुचाकीवरून बाजूला फेकले गेल्याने गंभीर जखमी झाले. अपघातस्थळी बग्यांची गर्दी जमा झाली होती. लागलीच घटनास्थळी उपप्रादेशिक परिवहन विभागाचे अधिकारी, कर्मचारी, नंदुरबार शहर वाहतूक शाखेचे कर्मचारी उपस्थित होऊन त्यांनी एकशे आठ रुग्णवाहिकेला घटनास्थळी पाचारण केले. जखमी प्रकाश पाडवी यांना अधिक उपचारासाठी रुग्णवाहिकेनं जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यासोबत मृत कवा पाडवी यांचा शव देखील रुग्णवाहिकेतून शवविच्छेदनाकरता जिल्हा रुग्णालयात पोहोचवण्यात आला. घटनेची माहिती कळताच हवेली गावातील ग्रामस्थ, मृत महिलेचे नातेवाईक यांनी घटनास्थळी गर्दी केली होती. अपघात करून पळालेल्या डंपरला पकडून शहर पोलीस स्टेशन परिसरात जमा करण्यात आले. डंपर चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.